नवरात्र सुरू झाले आहे. सर्व मैत्रिणींना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आता नवरात्र आहे म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीज तर ट्राय केल्या पाहिजेत. नेहमीचीच शाबूची खिचडी किंवा वरईचा भात खाऊन कंटाळा येतो, मग वेगळ्या प्रकारच्या रेसिपीज ट्राय करायला आवडतात. तर आजही आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने एकदम नवीन प्रकारची आणि झटपट पद्धतीने होणारी इडली करणार आहोत, तेही उपवासासाठी. चला तर मग चला तर मग झटपट आणि सोप्या पद्धतीने होणारी उपवासाची वाटी इडली कशी करायची ते बघू. तर ही वाटी इडली बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे ती भगर. हिला बऱ्याच भागामध्ये वरईचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर ही इथे मी पाऊण वाटी घेतली आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी घरातली कोणतीही वाटी घेऊ शकता. तर पाऊण वाटी भगर आहे ती मिक्सरमधून रवाळ अशी बारीक करून घ्यायची आहे. खूप जास्त याचं पीठ करायचं नाही, कारण आपण याची इडली बनवणार आहोत, त्यासाठी रवाळ असं इथे आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हे भगरीचं मी रवाळ पीठ करून घेतलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता यानंतर इथे मी घेतला आहे भिजवलेला साबुदाणा. जवळपास चार ते पाच तास साबुदाणा भिजवला होता. तुम्ही बघू शकता एकदम छान असा साबुदाणा इथं फुलला आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये याला दाबून बघितलं तर छान स्मॅश होतोय. तर आता साबुदाणा भिजवल्यानंतर आपल्याला भगरीच्या प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे जेवढी भगर होती तेवढा साबुदाणा आपल्याला इथे भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे. म्हणजे एक वाटी जर भगर असेल तर एक वाटी भिजलेला शाबू आपल्याला इथे वापरायचा आहे. आता त्याच प्रमाणात म्हणजे जेवढं साबुदाणे घेतले आहेत आपण तेवढेच आपल्याला इथं दही वापरायचे. पाऊण वाटी भगर, पाऊण वाटी साबुदाणे आणि पाऊण वाटी दही. आता यामध्ये चवीप्रमाणे सैंधव मीठ टाकून घ्यायचं. साधं मीठ टाकला तरी चालेल. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण इथे साबुदाणे हे मिक्सरमधून बारीक काढलेले नाहीत, मिक्सरमधून काढण्याचं टेन्शन नाही, त्यामुळे झटपट ही इडली बनते. आणि साबुदाणे आहेत ते जेव्हा आपण इडलीमध्ये अख्खे साबुदाणे येतात तेव्हा त्याची चव मात्र खूपच छान लागते. इथे पाऊण वाटी पाणी घेतलं आहे, दह्याच्याच वाटीमध्ये पाणी टाकून घेतले. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण भगरीचं पीठ घेतलं आहे, त्यामुळे काय होणार आहे की हे मिश्रण नंतर घट्ट होणार आहे, त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला हे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ ठेवायचं. पाऊण वाटी पाणी घेतलं होतं, पण त्यातलं काही पाणी शिल्लक आहे आणि तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पातळ असं ह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे, कारण आपण हे असंच बाजूला पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत, त्यामुळे वरईचं पीठ आहे ते छान भिजून फुगणार आहे, त्यामुळे ते मिश्रण थोडंसं घट्ट होईल. तोपर्यंत एका कढईमध्ये पाणी ठेवून स्टँड ठेवायचं आणि पाणी गरम व्हायला ठेवून द्यायचं. आता इडली म्हणलं की त्यासोबत चटणी मात्र आलीच, तर त्यासाठी आपण झटपट होणारी सोप्या पद्धतीची छान अशी चविष्ट इडली करणार आहोत. त्यासाठी इथे मी ओलं नारळ घेतलं आहे, आवडीप्रमाणे हिरवी मिरची घ्यायची, कोथिंबीर घ्यायची, त्यामध्ये चवीपुरतं सैंधव मीठ टाकलं आहे, अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे, थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि पाणी टाकून ही छान अशी वाटून घ्यायची.
तर इथे आपण छान अशी ही नारळाची चटणी वाटून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणेसुद्धा भाजलेले टाकू शकता. आता ही अशीच आपण बाजूला ठेवून देऊया आणि तडका तयार करून घेऊया. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी जिरे टाकायचे आणि अशा प्रकारे हिरवी मिरची टाकायची. फ्राय झालेली अशा प्रकारची मिरची या चटणीमध्ये खूप छान लागते. इडलीसोबत तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर आता झटपट पद्धतीने बनवलेली चटणी आपली तयार आहे आणि तोपर्यंत इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान फुगलं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्वीपेक्षा हे मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे. जर तुम्हाला हे जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलात तरी चालेल, पण हे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट तयार आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल, पण कोथिंबीरमुळे ह्या इडलीची चव खूप छान लागते आणि वासही मस्त येतो. आता इडलीचं बॅटर हे आहे ते आपल्याला फुलवायचं आहे. इडली स्पॉन्जी बनवण्यासाठी यामध्ये मी टाकला आहे इनो. अर्धा सॅशे इनो इथे मी वापरला आहे. याऐवजी तुम्ही बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता किंवा मग जर तुम्हाला इनो किंवा बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही हेच बॅटर दोन तास असंच बाजूला ठेवून दिलात तर ते छान फुलेल आणि इडली छान स्पॉन्जी होईल, छान फुगेल. आता अशा प्रकारच्या मी छोट्या छोट्या वाट्या घेतल्या आहेत आणि त्या वाट्या तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायच्या आणि यामध्ये अशा प्रकारे मिश्रण आपलं जे आहे इडलीचं ते टाकून घ्यायचं. तुम्ही ह्या इडल्या इडली पात्रामध्ये सुद्धा बनवू शकता, पण आपण एकदम सोप्या पद्धतीने सकाळच्या घाईगडबडीमध्ये ही इडली बनवत आहोत, त्यामुळे इडली पात्राचं सुद्धा टेन्शन नाही. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने ही वाटी इडली बनवू शकता. आता गरम झालेल्या पाण्यामध्ये अशी ही चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये ह्या सर्व वाट्या किंवा प्लेट्स आहेत त्या आपण ठेवून देऊया. यावर एक झाकण ठेवून पंधरा मिनिट आपण वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा इथे ह्या इडल्या छान फुलल्या आहेत, फुगल्या आहेत, खूप छान स्पॉन्जी बनतात, मऊ बनतात. अतिशय कमी मेहनतीत कमी वेळामध्ये ह्या इडल्या छान इथे तयार आहेत. तर आपण टूथपिक घालून यामध्ये बघणार आहोत, अजिबात काहीही मिश्रण काडीला चिटकलेलं नाही, म्हणजे आपली ही इडली एकदम छान अशी इथे तयार आहे. इडली काढून थंड करून घेऊया. साधारण दहा मिनिटांनंतर थोडीशी थंड ही झाली आहे इडली. तर आता कडेने आपल्याला ही इडली चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने ही आपण इडली इथे तयार केली आहे. खूप स्पॉन्जी बनते आणि नेहमीची साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची इडली नक्की ट्राय करा. अशा प्रकारची इडली किंवा अशा प्रकारचा जर फराळ असेल ना तर उपवासाचा अजिबात कंटाळा येणार नाही.
अशा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही इडली आहे ती दिवसभर अशीच सॉफ्ट आणि स्पॉन्जी राहते, त्यामुळे तुम्ही ही इडली बनवून टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता.
हे बघा ना, इथे एकदम मस्त अशी ही इडली वाटीच्या बाहेर निघत आहे. अजिबात हे मिश्रण वाटीला चिटकत नाही. पंधरा मिनिटांमध्ये छान ही इडली स्पॉन्जी इथे बनवून तयार आहे. तर तयार आहे आपली इथे उपवासाची वाटी इडली. खूप कमी वेळात कमी मेहनतीमध्ये आणि नवीन अशी रेसिपी ही आहे. तर तुम्हीसुद्धा ही या नवरात्रामध्ये नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बनवलेल्या रेसिपीचा फोटो कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.